जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड येथील रस्त्यावर विजेच्या तारा, रस्त्यावर अपघात घडण्याची दाट शक्यता. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर विजेच्या तारा रस्त्यावर पडलेल्या आहेत. सदर तारा विद्युत प्रवाह सुरू असलेल्या आहेत. यामुळे खूप मोठा अपघात घडून जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. नेहमीच वाहने तसेच माणसांची गर्दी असलेले हे ठिकाण आहे. आमचे प्रतिनिधी श्री सचिन रमेश भालेकर यांनी सदर घटनेचा आढावा घेतला असता नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. सदर घटनेकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष घालून वेळीच उपाययोजना करावी असे रहिवाशांचे म्हणणे आहे. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेससाठी मुग्धा वाघवेकर. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.